यानंतर विनंती करतोय माननीय इम्तियाज नदाफ, राज्य कमिटी सदस्य, कृपया आपण आपले विचार या ठिकाणी प्रकट करावेत.
बहुजन हिताय पालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज योगीराज, गुणवंत पुनवंत शीलवंत यशवंत कीर्तिवंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, मा अहिल्या, माता सावित्री, माता रमाई, मा फातिमा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी, या सर्व महापुरुषांना स्मरून आज कोल्हापूरच्या या दसरा चौकात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ह्या विजयी संपन्न मेळाव्यासाठी आपण सर्व इथं जमा आहात. आता साहेबांचे सत्कार झाले, त्या सत्कारामध्ये एक सत्कार होता, तो वडार समाजाच्या वतीनं होता. सोमनाथ सूर्यवंशी शहीद, त्यांना जो न्याय साहेबांनी मिळवून दिला त्याबद्दलचा तो सत्कार होता. दुसरा सत्कार ओबीसी समाजाच्या तर्फे होता. पण आता माझं नाव आणि माझी दाढी बघितल्यानंतर तुम्हाला कळलं असेल मी कोणाचा आहे. लक्षतीर्थ वसाहतीनंतर एक सोलापूरमध्ये शास्त्रीनगर आहे. त्या सोलापूरच्या शास्त्रीनगरमध्ये मुसलमानांच्या वस्तीमधून मिरवणूक चालली होती. मुसलमानांनी दगडफेक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, हाफ मर्डरच्या केसेस टाकण्यात आल्या. अचानक उठून 10-10, 15-15 पोरं उचलायला सुरुवात झाली. तिथल्या कार्यकर्त्यांचा मला फोन आला, इम्तियाज भाई ऐसा रात को हो रहा है. साहेबांना मी फोन केला, साहेब म्हणले इम्तियाज सकाळी भेट. मी साहेबांना भेटायला गेलो, साहेबांनी फोन केला आणि डिपार्टमेंटला सांगितलं, बाबा काय झालं? म्हणले त्यांनी अशा अशा पद्धतीने दगडफेक केली. म्हणले तुम्हाला त्यांच्या गल्लीतनं जायला त्या मिरवणुकीला परवानगी द्यायच्या कुणी सांगितलं, कशा म्हणून दिली? आणि त्यांनी जर स्वतःच्या गल्लीत आल्यानंतर दगडफेक केली असेल तर ह्याला काय फक्त अटॅक म्हणतात का ह्याला सेल्फ डिफेन्स म्हणतात? दुसऱ्या मिनिटाला तो विषय थांबला. मित्रांनो, मी ज्या मान खटावमध्ये होतो त्या मान खटावमधल्या तब्बल 22 ते 19 गावांमध्ये मित्रांनो टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं म्हणून लोक तरुण पोरांना जमिनीवर नाक रगडा लावण्याचे प्रकार घडले. या संविधानाचे अधिकार वापरल्यानं संविधान मजबूत होतं, झुंडशाहीचा वापर केल्यानं संविधानाचे अधिकार नाकारले जातात आणि संविधानाचे अधिकार नाकारले गेल्यामुळे, संविधानाचे हक्क नाकारले गेल्यामुळे, संविधान न वापरल्यामुळे संविधान कमजोर होतं. मुसलमानांना औरंगजेबाच्या स्टेटसवरून, टिपू सुलतानच्या स्टेटसवरून ज्या पद्धतीनं झुंडशाहीनं प्रताडित केलं, त्यानंतर संविधानाची ताकद दाखवण्यासाठी की तुम्हाला जर रोखायचंय कोणाला कुठं जाण्यासाठी आणि कोणाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, शासन तुमचं आहे, प्रशासन तुमचं आहे, कायदा करा, हे ठणकावून सांगणारे बाळासाहेब आंबेडकर होते. मला वाईट वाटतं कोल्हापूरच्या मुसलमानांनो, आज ती वेळ होती तुम्हाला त्या गोष्टीचं कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करता आली असती. वडार समाजानं एक त्यांच्यासाठी काम केलं, त्याची एवढी मोठी जाणीव ठेवली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वडार समाज thank you म्हणाले तो साहेबांना. तुम्हाला काय झालंय? या मुस्लिम बोर्डिंगच्या समोर उभा राहून विचारतो मी, यार तुम्हाला काय झालंय? ह्या कोल्हापूर पासून साहेब गेल्या 15 दिवसापूर्वी 40 किलोमीटरवर एक गाव आहे, त्या गावामध्ये 150 मुसलमानांची घरं आहेत, एक उर्दू शाळा आहे. त्या उर्दू शाळेत जाणाऱ्या मुलींना मखनी नाही घालायची, पोरांनी टोप्या नाहीत घालायच्या, शाळा उर्दू आहे. हे मुसलमानांवर दबाव टाकला गेला, त्या गावानं ते गुपचूप मान्य केलं. साहेबांनी 50 वेळा मीडियामध्ये सांगितलं, तुम्ही झगडायसाठी लढायसाठी रस्त्यावर उतरा, मी तुमच्या बरोबर आहे. 50 प्रकरणं साहेबांनी अंगावर घेतली. पण यांचं झालंय कसं? तुम लढो हम कपडे संभालते. साहेबांनीच लढायचं, साहेबांनीच जिंकायचं, हे फक्त टाळ्या वाजवणार. कधी संविधानाच्या नावावर तर कधी आणखी कुठल्या गैरप्रकाराच्या नावावर. वंचित बहुजन आघाडीचा परफॉर्मन्स ढासळण्यासाठी ह्या बांडगुळ राजकारण करणाऱ्या सेक्युलरवाद्यांनी वंचितचे जे हाल केलेत, खऱ्या अर्थानं महानगरपालिका ही या कोल्हापूरच्या मुसलमानांसाठी संधी आहे. बाळासाहेबांच्या उपकारांची कर्ज परतफेड करायची असेल तर. लढताना आम्ही काय लढतो आणि कशा जीवाच्या आकांतानं लढतो ते आमचं आम्हाला माहित आहे. वंचित बहुजन आघाडीचे एक एक कार्यकर्ता लढताना मला कोणीतरी विचारलं, काय म्हणून इम्तियाज भाई एवढे मोठे फाईट घेत बसता, कशासाठी बा एवढे बाळासाहेब तगा करता? ते भांडवलदारांचं राज्य आहे, भांडवलदारांची टक्कर आहे आणि भांडवलदारांची लढायचं असेल तर इम्तियाज भाई एवढं सोपं नसते, तुम्ही लढता कशाच्या जीवावर? त्याला सांगितलं, आंबेडकर चळवळीचा गरम जाळ रक्त छातीत घेऊन छातीचा कोट करून संविधानाच्या जीवावर लढतो. ज्याच्या नावानं धडकी भरते ते आंबेडकर नावानं लढतो. हे चळवळ आंबेडकरी चळवळ आहे मित्रांनो. या मुसलमानांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही कुठंतरी चळवळ शिका. मी साहेबांपाशी बसल्यानंतर बऱ्याच वेळा मजेशीर म्हणतो, परवा एका केडरमध्ये पण म्हणलो, आमचं झालंय कसं, जहागिरी गए तो परवा नाही लेकिन मिजाज नाही छोडेंगे. चळवळ शिकायची म्हणलं की अपमान वाटायला लागलाय, चळवळीत जगायचं म्हणलं की अपमान वाटायला लागलाय. आम्हाला निवडणुकीला उभं राहिल्यानंतर परवा माझा उमेदवारी अर्ज भरून झाला, त्याच्यानंतर मी मुसलमानांच्या दारात जायला कार्यकर्त्यांना सांगितले, आपण सगळ्या मुसलमानांच्या दारात जायचं आणि त्याला म्हणायचं, बाबा 50 दे, 100 दे, 500 दे, 1000 दे, पण पैसे दे चळवळीला. का तर मदरशाला ह्याला दान द्यायचं कळतं, ह्याला मशिदी बांधायच्या कळत्यात, मशिदी पडताना सांभाळायच्या कळत नाहीत, आणि चळवळ उभी करून त्यातनं नेतृत्व घडवायचं समाजाला कळत नाही. माझं विनंती आहे कोल्हापूरच्या मुसलमानांना, ही खरी वेळ आहे. ना मनुवादी ना गांधीवादी, कोल्हापूर की महानगरपालिका झंडा लहराएगा आंबेडकरवादी.
अरुणराव, हाफ सेंचुरी कराच, हाफ सेंचुरी कराच, पण परफॉर्मन्स त्याचाच झाला पाहिजे. आंबेडकर नावाला शोभणारा झाला पाहिजे आणि RSSच्या छताडावर नाचणाऱ्या सुजातदादा आंबेडकरांच्या भविष्यासाठी झाला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांच्या सूर्यासारख्या तळपत्या नेतृत्वासाठी झाला पाहिजे. हम लढे तो क्या लढे, जीतने वालों से ज्यादा हम तुम्हारे जहनों पे आकर लढे, अशी आग निर्माण झाली पाहिजे. मित्रांनो, मला दुःख वाटतं त्या गोष्टीचं की ज्या समाजातून मी येतो त्या समाजाच्या वतीनं जी कृतज्ञता मांडली गेली पाहिजे ती होत नाही. म्हणून आज भाषणाचे मूळचे काय आणखी विषय आहेत त्या सगळ्या विषयांना बगल देत मी हे अतिशय मानसिकदृष्ट्या आतून दुःखी होऊन हे सगळं बोललो. मला अपेक्षा आहे तुम्ही हा मेसेज इथल्या मुसलमानांच्या घराघरापर्यंत पोहोचवाल. एक नाही, दोन नाही, 100 पेक्षा जास्त प्रकरणं पश्चिम महाराष्ट्रात आहेत. तुमचे कोल्हापूरचे महत्वाचे नेते गेले होते अतिक्रमण काढायला विशाळगडावर, जाऊन आले आणि तिकडे गजापूरची मस्जिद जाळली. कुणी जाळली म्हणायचं धाडस या महाराष्ट्रातल्या कुठल्या सेक्युलरवादी भांडुगळाच्या छाताडात नाही, पण बाळासाहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं कुणी जाळली आणि काय केलं. एवढं एवढं सगळं केल्यानंतर जर ह्याची कृतज्ञता व्यक्त होत नसेल तर हे मात्र माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी शर्मेची बाब आहे. तुम्ही सर्वजण माझा हा निरोप या कोल्हापूरच्या एका एका मुसलमानाच्या घरापर्यंत आणि कार्यकर्त्याच्या कानापर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा करतो आणि मी माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.